नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. मध्यरात्री अवैधरित्या सुरू असलेल्या बारवर वसईच्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांची धडक कारवाई. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या रस्त्याच्या पॅचवर्क पाहणी दरम्यान रविवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी पहाटे 2:35 वाजता आमदार सौ. स्नेहाताई दुबे पंडित यांनी दत्तानी मॉल परिसराची पाहणी केली. यावेळी मॉलमधील विंग्स ऑन फायर बार व पंखा फास्ट बार येथे मोठा डीजेचा आवाज तसेच मॉलबाहेर तरुणांकडून मद्यप्राशन करून भांडण सुरू असल्याचे दिसून आले. स्थानिक नागरिकांच्या वारंवार तक्रारीनंतरही मध्यरात्री 2:30 वाजता हे बार कायदा मोडून सर्रासपणे सुरू असल्याचे आमदारांच्या निदर्शनास आले. या संदर्भात आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तत्काळ घटनास्थळी बोलावून गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. आमचा कोणत्याही व्यवसायाला विरोध नाही, मात्र कायदा मोडून रात्री 2:30 नंतर चालणाऱ्या बारविरोधात कारवाईची आमची भूमिका ठाम असेल, असे आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांनी स्पष्ट केले. धन्यवाद.
मला आवाज येत होता, मी आतमध्ये शिरली तेव्हा आवाज बंद झालाय आणि आत्ताही माझ्या समोर मुलं आणि मुली दारू पिऊन बाहेर पडताय तिकडनं. 2:30 वाजले आहेत आता आणि पूर्ण आतमध्ये लोक आहेत. उघडा जरा, उघडा, उघडा ना हो तुम्ही. हे बघा, दरवाजा आतमधून बंद करून घेतला यांनी. आत्ताच्या आता ताबडतोब इथे पाठवा पोलीस, मी इथे आहे. कुठून एंट्री आहे तिकडनं?
एंट्री यही है.
गाडीगावकर साहेब, तुम्ही कुठे आहात आता? मला इथे 5 मिनिटात पोलीस पाहिजे.
अरे, उघडलेले वाचन.